वानर और मंकी का अद्भुत चमत्कार. तर हे Jaywant Shinde वानरप्रेमी, वानरभक्त, प्राणीमित्र, निसर्गप्रेमी हे बोलतात. तर जिजामाता आईने काय सांगितलं, ह्या जगामध्ये कुठे ना कुठेतरी शिवाजी महाराजांसारखे पुत्र जन्माला आले पाहिजेत व येतील. तर जिजामातांनी काय सांगितलं की शिवाजी महाराजांच्यातले हे गुण आपल्यामध्ये आले पाहिजेत व उतरले पाहिजेत. तर प्रत्येक आईवडिलांनी असे लहान बाळांना असे संस्कार द्या की असे संस्कार द्या, लहान बाळांना शिकवा सर्व की शिवाजी महाराजांसारखेतले हे गुण आपल्यात आले पाहिजेत. तर हे आपल्या पिढीला चांगलं आहे. आणि त्यांना शाळा शिकवताना दोन शिकवा, की एक अध्यात्माची शाळा आणि एक कर्तव्याची शाळा. तर नुसती कर्तव्याची शाळा शिकून मुलांना हे पोट भरण्याची शाळा होते, पण अध्यात्माची भक्तीची शाळा शिकवली तर हा आपले मुलं हे सात्विक बनतील, धार्मिक बनतील आणि हुशार बनतील. तर असे आईवडिलांनी संस्कार दिले पाहिजे. तर शिवाजी महाराजांचे पुत्र कुठे ना कुठेतरी जन्माला येतील व कुठल्या तरी आईच्या पोटाला जन्माला येतील, ते आले पाहिजे. तर असे लहान बाळांना संस्कार द्या. हे जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव. हे वानरप्रेमी, वानरभक्त, प्राणीमित्र, निसर्गप्रेमी Jaywant Shinde बोलतात. हे सर्व जीवावर प्रेम करणारे व सर्व जीवावर सेवा करणारे, सर्व जीवाला आनंद देणारे व ही सेवा जगाच्या कल्याणकारी व कल्याणासाठी आहे. जय श्रीराम, जय हनुमान, जय शनिदेव, जय हर हर महादेव.
हा तारीख आहे 30 मार्च महिना चालू आहे. आज वार आहे शुक्रवार. हे वानरसेनानी मंकीचा चमत्कार. जय हनुमान.